नमस्कार. आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नेहमी दावा करतात की आपलं प्रशासन हे गतिमान आहे आणि स्वच्छ आहे. ते गतिमान कसं आहे याच्या संदर्भात नंतर सांगतो, परंतु स्वच्छ कसं नाही याची उदाहरणं आता आपल्या डोळ्यासमोर दिसतात. महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांवर, मग ते अजित पवार असतील, छगन भुजबळ असतील, प्रताप सरनाईक असतील, यांना ईडीच्या नोटीस आला, त्यांच्यावर कारवाईचे संकेत मिळू लागले. परंतु अचानक चमत्कार घडावा तसा कुणीतरी आलं आणि ह्या सगळ्यांच्या मागची ईडीची चौकशी थांबली. फक्त चौकशी थांबली एवढंच नाही, तर ज्या गतीने यांचं मालमत्ता वाढली ते सुद्धा लक्षात घेण्यासारखं आहे. म्हणजे ईडीची चौकशी हा देखावा होता, त्यांची मालमत्ता वाढवायची होती, त्यांना सगळ्या केसेसमधून बाहेर काढायचं होतं आणि अशीच आमिष दाखवून किंवा असं करून त्यांना आपापल्याकडे ओढण्यात आलं, सरकार स्थापन करण्यात आलं आणि ह्या मालमत्ता असलेले लोक आता पुन्हा एकदा उजळ माथ्याने निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. महायुतीच्या म मंत्र्यांचं, राजकारण्यांचं काय करायचं हे जनतेने ठरवलं असेलच, परंतु हे करताना यांच्याकडे जी काही संपत्ती आलेली आहे ती त्यांनी मिळवलेली संपत्ती नाही, त्यांनी मिळवलेली संपत्ती नाही, तर ती त्यांनी आपली हिरावून घेतलेली संपत्ती आहे याचा विचार मतदानी केला मतदारांनी केला पाहिजे आणि यांना धूळ चारली पाहिजे, तरच येणारं प्रशासन हे शुद्ध आणि स्वच्छ असेल. अन्यथा पुन्हा याच प्रशासनाचा भडीमार, यांच्याच लाथाबुक्क्या मतदारांना खावे लाग खाव्या लागतील. याच्यापासून सावध राहायची आता गरज आलेली आहे. महाराष्ट्राला महायुती सरकारच्या बेजबाबदार वर्तनापासून आणि दिवाळखोरीपासून वाचवायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटत राहूया वेगवेगळे विषय घेऊन पुढील भागामध्ये.